रिस्ट्रिक्शन का आली कारण हा दाढीवाला बाहेर पडला गद्दारी केली म्हणून हे झालेलं आहे त्यामुळे आता दोन भाऊ जे एकत्र आले ती महाराष्ट्राच्या दृष्टीने भविष्याच्या दृष्टीने चांगली आहेत त्यांच्याकडे हिंदू राजे सम्राट कोण आहे बीजेपीकडे कोण आहे किंवा एकनाथ शिंदेकडे कोण आहे किंवा अजित पवार वगैरे हे जे काय आता धावत आहेत ते एकामेकांची डोकी फोडण्यासाठी धावत आहेत त्यांच्याकडे एकही असा मराठी नाही की आपण त्यांचं नाव अगदी झळकवू शकतो एखाद्या गोष्टी भाषणामधून सर्व लोकांना उठवायचे त्या त्यांना शांतही करायचे की साथी हा काल आलेला माणूस आणि आज शिवसेनेवरती दावा करतोय आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्ष हा मोर्चेबांधणी करायला आपल्याला पाहायला मिळतो आहे मुंबईमध्ये जर का आपण बघितलं तर प्रत्येकच पक्ष हा जोरदार मोर्चेबांधणी करताना आपल्याला पाहायला मिळतो आहे त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षसुद्धा मोठ्या प्रमाणावरती कसून आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे आणि याच संदर्भात माझ्याशी बोलण्यासाठी शिवसेनेचे काही जुने शिवसैनिक आहेत ज्येष्ठ शिवसैनिक का आहेत काहीच दिवसांपूर्वी या शिवसैनिकांचा एक मेळावा होता तो दादरमध्ये पार पडलेला होता उद्धव ठाकरे स्वतः या मेळाव्यासाठी इथं हो उपस्थित होते नेमकी त्यांना उद्धव ठाकरेंनी काय आदेश दिलेले आहेत ते सुद्धा जाणून घेऊया तर आता तुमचा मेळावा सुद्धा ज्येष्ठ शिवसैनिक मेळावा पार पडला होता नेमके उद्धव ठाकरेंनी काय आदेश दिलेत कारण आता आगामी महानगरपालिका निवडणूक आहे आणि त्यासाठी उद्धव ठाकरे काही नवीन चेहरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरवतात तर जुन्या शिवसैनिकांच्या अनुभवाचा कसा नव उमेदवारांना फायदा होणार आहे जे त्यावेळेला आता उद्धव उद्धवसाहेबांनी ज्यावेळेला आम्हाला मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन असं केलं की बघा आता याच्यानंतर आता ही आपली निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे साहेबांबरोबर राहून तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालं होतं त्यावेळेला तुम्ही ज्या प्रकारे काम केलं होतं संघटनेसाठी बांधणीचं वगैरे तर ती बांधणी तुमचे जे अनुभव आहेत हो त्यावेळेला आपण कसे कार्य करत होतो वगैरे म्हणजे त्यावेळेला तुम्ही कसे कार्य करत होतात त्या अनुभवाची शिदोरी जी तुमच्याकडे आहे ते आजच्या नवीन पिढीला द्यायच्या आम्ही त्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येकाची संपर्क घेऊन त्यांना आणायचं उतरायचं आहे की हो आ, सर, हे मतदार आपले आहे आपल्याला कळणार पण हे मतदार उतरल्यानंतर इथे किती मतदान झालं हेही कळणार आणि आपण सतत संपर्कात असलो तर त्यांच्याशी आपल्या नक्की ह्याच्यामध्ये आपल्यालाच मतदान होईल सर खरं तर तुम्ही तीनही ठाकरेंचं नेतृत्व बघितलेलं आहे आधी बाळासाहेब ठाकरे मग उद्धव ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे गो गो तर या नेतृत्वांमध्ये तुम्हाला नेमकं काय फरक जाणवतो हो आणि आत्ताच्या ज्या ह्या आगामी निवडणुका आहेत त्यामध्ये ज्येष्ठ शिवसैनिकांची काय भूमिका असणार आहे बाळासाहेबांचा ॲग्रेसिव्ह होता ज्या पद्धतीने बाळासाहेब भाषण करायचे आहेत बाळासाहेब एखाद्या गोष्टी आपल्या भाषणामधून सर्व लोकांना उठवायचे त्या पाच मिनटामध्ये त्यांना शांतही करायचे ही त्यांच्याकडे करा ती ती कला कोणाकडे नाही कोणाकडे नाही म्हणजे कुठच्याही राजकीय पक्षाकडे ते कला नाही सर तुम्ही काय सांगाल कारण मुंबई महानगरपालिका आणि ठाकरे कुटुंब आणि शिवसेना यांचं नातं खूप जुनं आहे मागील पंचवीस वर्ष शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व महानगरपालिकेवर राहिलेलं आहे पण आत्ताची महानगरपालिका वेगळी आहे कारण दोन हजार बावीसला ला जी पक्षपुटी झाली आणि त्यानंतर थेट दुसऱ्या शिवसेनेचाच जन्म झालेला आहे या सुद्धा शिवसेनेमधनं अनेक नेते बाहेर पडले पण त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवे प्रवेश केला आणि आत्ताची परिस्थिती मात्र वेगळी आहे दोन हजार सव्वीसला आता जी येऊ घातलेली महानगरपालिका आहे त्यामध्ये दोन शिवसेना असतील दोन्ही शिवसेनेचे उमेदवार असतील याचा कसा काय परिणाम आहे तो ह्या निवडणुकीवर होईल शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला गटाप्रमुख इमारत प्रतिनिधी किंवा आणखीन समजा एखाद्या वाढीतले प्रतिनिधी असे साहेबांनी त्या टायमाला त्या घोषणा करून त्यांना आपण प्रतिनिधी म्हणून त्यांना ठेवलं होतं त्या, त्या, त्या पद्धतीने जर आपण काम केलं तर उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे तर आपण बऱ्यापैकी आपण आपले उमेदवार निवडून आणू शकतो त्याचप्रमाणे त्या त्यांचं म्हणणं असं आहे की जे वयोवृद्ध झालेले नगरसेवक आहेत किंवा आता काय अपेक्षित असतील तर त्यांना थोडं थांबून तरुणांना जास्तीत जास्त प्रकारे त्याच्यामध्ये त्यांना प्राधान्य देण्याचं निवडणूक आहे ती थोडी वेगळी आहे कारण मी असं म्हटलं की या निवडणुकीमध्ये दोन शिवसेना असणार आहेत कारण जी झाली आणि त्यानंतर थेट दुसऱ्या शिवसेनेचा जन्म झालेला आहे ते सांगतो ना मी बाळासाहेबांची शिवसेना आता मी असं म्हणेन बाळासाहेबांची शिवसेना ही एकोणीस जून एकोणीसशे सासष्ट साली झाली स्थापना झाली आता जे एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री त्यांचा जन्म पण नव्हता झाला त्यावेळेला आलं काय लक्षात आणि त्यांनी ही दुसरी शिवसेना स्थापन केली अर्थात लोकांमध्ये जे जुने मंडळी आहेत आज बरीचशी त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की हा काल आलेला माणूस आणि आज शिवसेनेवरती दावा करतो आहे जे उद्धवसाहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक इमारतीमध्ये किंवा प्रत्येक विभागामध्ये जे आम्ही ज्येष्ठ आहोत त्यांनी जाऊन या निवडणुकीच्या संदर्भात कॉर्नर मिटिंग घेऊन म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ज्या काय मिटिंगी होतील त्या मिटिंगीमध्ये देखील आमच्या मंडळीने सहभाग घेऊन त्याचा प्रचार प्रसार करावा महानगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा अशातच मुंबईचा महापौर खान होईल असं विधान जे आहे ते सातत्याने भाजपाकडनं करण्यात येत आहे भाजपाचे जे मुंबई अध्यक्ष आहेत अमित अट्टम त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जर ठाकरेंची सत्ता आली तर मुंबईचा महापौर हा खान होईल काय माहितीये ते आता त्यांनी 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 जे म्हटलेलं आहे खान होईल की कोण होईल आज दोन बंधू म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब हे आज एकत्र आलेले आहेत हे एकत्र आल्यानंतर त्यांच्या या संदर्भात चर्चा सुरू आहेत आपण कितपत आपण लढवणार आहोत पण मला ठाम माझा विश्वास आहे की जो महापौर होणार तो हिंदू होईल तो मराठी होईल आणि तो शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असेल आणि त्यांच्या त्यांच्यासोबत राजसाहेब असतील तर त्याने जो काय समजा आज जे काय समजा बी जे पी किंवा जी नवीन शिवसेना स्थापन झालेली आहे त्याचप्रमाणे आपले अजित पवार यांची संघटना वगैरे वगैरे हे जे कोणी आहेत ना आज त्यांच्यामध्ये एवढी मारामारी चाललेली आहे की वर्तमानपत्रवाल्यांना लिहायला देखील जागा नाही एवढी मारामारी आणखी डोके फोडतायत काय कोयत्याने एकामेकाला मारतायत वगैरे वगैरे तो प्रकार आमच्याकडे काहीच नाही आहे ना आणि ना ना तो होऊ शकत नाही कारण आमच्याकडे जो ज्येष्ठ शिवसैनिकांचा जो कळप आहे तो एवढा मजबूतीचा आहे ना की कोणी इथून हलणार नाही खान होईल म्हणून तर आज त्यांच्याकडे हिजूराजे सम्राट कोण आहे बी जे पीकडे कोण आहे किंवा एकनाथ शिंदेकडे कोण आहे किंवा अजित पवार वगैरे हे जे काय आता धावत आहेत ते एकामेकाची डोकी फोडण्यासाठी धावतात त्यांच्याकडे एकही असा मराठी नाही की आपण त्यांचं नाव अगदी झळकवू शकतो आज त्यांच्या आपसामध्ये खूप मोठे वादंग चाललेले आहेत विकत घेतलेला विजय आहे तो आणि दुसरं म्हणजे कालच तुम्ही ऐकलं असेल आय आय टी तो जो आला होता काश्मीरचा त्याचा ना मुंबईशी संबंध आहे ना गुजरातशी संबंध आहे तीन वर्षापूर्वी असं तीन वर्षापूर्वी ही कोणाची बाहेली होती तर मराठी माणूस इथे जाणार नाही मराठी हे खायचं नाही ते खायचं नाही ही रिस्ट्रिक्शन का आली कारण हा दाढीवाला बाहेर पडला गद्दारी केली म्हणून हे झालेलं आहे त्यामुळे आता दोन भाऊ जे एकत्र आलेत ती महाराष्ट्राच्या दृष्टीने भविष्याच्या दृष्टीने चांगली चा आहे आता मराठी लोकांनी कालच राजसाहेब बोलले तर मराठी लोकांना ही शेवटची संधी आहे कळलं की नाही त्यामुळे मराठी माणसांनी जागर राहून मतदान केलं पाहिजे आपण पण केलं पाहिजे फक्त सब्जेक्ट टू या लोकांनी काहीतरी चोरी चोरी ते करणारच ह्याच्या ह्याच्यात पुजली आहे ह्याच्या चोरीनं ते आलंच नसतं ह्याला दिसलंच नसतं जे यंग असणार ना त्यांनाच आम्ही जास्तीत जास्त सहकार्य करू जे ज्येष्ठ जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्हाला जे आदेश येणार उद्धवसाहेबांकडनं त्या पद्धतीने आम्ही कामं करणार